अ, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar. या जगामध्ये असंख्य मंडळी आहेत. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं देवधर्म करतो, कोणी धर्मजागृती करतो, पण इतिहासप्रेमी हा एक अवलियाच मानला गेलेला आहे. कारण हा एक वेळ स्वतःचा संसार बघत नाही, पण इतिहासातल्या वस्तू गोळा करण्याचा याला छंद असतो. मलाही माहीत नव्हतं की पुण्याच्या मध्यवर्ती भागात सदाशिवपेठ सारख्या ठिकाणी तिरळे नावाचे गृहस्थ आणि त्यांच्याकडे असलेला हा प्राचीन शस्त्रसंग्रह पाहून माझे डोळे दिपले. अक्षरशः ह्या सगळ्या वस्तू जतन करणं म्हणजे त्या इतिहासाची पुनरावृत्ती आणि त्या इतिहासाला डोळे बंद केल्यानंतर समोर आणण्याचं पुण्य या माणसामुळे आपल्याला मिळते. आज आपण तिरळेंकडनं या शस्त्रांविषयी जाणून घेऊयात की ही शस्त्र किती जुनी आहेत आणि यांना काय म्हणतात.
ते आपण बघतोय ह्या धोप जातीच्या तलवार आहेत. जी शिवाजी महाराजांची तलवार होती त्या टाईपचीच ही तलवार आहे. महाराजांच्या तलवार हे हिरे माणिक मोती किंवा सोन्याचं काम होतं, जडाव काम, तशा टाईपच्याच हे तलवार. ह्या तलवार घोड्यावरनं वापरायच्या आहे. घोड्यावरनं वापरण्यासाठी त्यासाठी त्याची लांबी साधारणतः चार फुटाच्या आसपास असते की घोड्यावरनं ती वापरता येईल.
अच्छा.
ह्या जमिनीवरनं वापरता येत नाही.
हां.
त्याच्या मागे त्याला ज्या मोठी आहेत त्या कर्नाटकी टाईपच्या धो आहेत त्या, म्हणून त्याला कर्नाटकी धोप अशा टाईपचं म्हटलं जातं त्याला. त्याला मध्ये एक नाळ असते की जेणेकरून तिला भोसकल्यानंतर जर एअर पास झाली पटकन तर ब्लड लवकर बाहेर येण्यासाठी एक मदत होते. आणि दुसरी गोष्ट, तिची पाठीचा भाग तो एक जाड होतो त्याचा, त्यामुळे त्याला ताकद मिळते धोपला. अशा या धोप जातीच्या तलवारी आहेत. या आपल्या मराठा आणि मोगल टाईपच्या तलवारी आहेत. त्याला परच नव्हती पूर्वी, आपल्याकडे पण तशाच होत्या तलवारी, पण जेव्हा हाताला जखम व्हायला लागली, इजा व्हायला लागली, म्हणून महाराजांनी मग नंतर या अशा परच बनवून घेतल्या.
म्हणजे धरून धरून जखम.
मग त्यानंतर या आपल्याकडे अशा टाईपच्या यायला लागल्या या तलवारी. ही आहे एक कट्यार आहे.
हो.
या कट्यारीमध्ये दोन बंदूक आहेत आणि मध्ये तीन ब्लेड आहेत.
अरे बाप.
ते तुम्ही जेव्हा भोसकायचं असेल तेव्हा दाबून भोसकायचं आणि सोडलं की जसं कात्रीसारखं कट होतं आतमध्ये, त्या टाईपच्या ही कट्यार आहे.
हां. अरे बापरे. हां.
ही कुऱ्हाड आहे, बळी द्यायची, तबर म्हणतात की हत्तीचा पाय तोडायचा असेल किंवा बळी द्यायची आपल्याकडे पद्धत, त्यामुळे या टाईपच्या ह्या अशा कुऱ्हाडी आहेत. ही परक्युस ह्याची फ्लिंट लॉक गन आहे की त्याला गारगोटी लावून फायर होते, इग्निशन त्याने देता देता येतं.
अच्छा.
तर ही त्या टाईपची आहे. ही पण तशीच आहे, त्याला शेरबच्चा म्हणतात. अच्छा, याचं तोंड मोठं आहे पुढे, पुढच्या साईडला गारगोटी लावूनच फायर होते.
हां.
ही आहे ही आपली ह्याची पर्क्युशन कॅपची आहे, याला कॅप लावून फायर होते. डबल बॅरल आहे आणि ही सिंगल बॅरल आहे.
हां.
दोन्ही त्या टाईपच्याच बंदुका आहेत, ठासणीच्या बंदूक आहेत.
पण हे ठासणीचे आहेत, म्हणजे ठास ठास.
मजल लोडिंग गन आहेत, ह्या सगळ्या मजल लोडिंग गन आहेत.
ओके.
ह्याच्यात हा सुरा आहे, अफगाण सुरा आहे तो, त्याला लांब असतो, त्याला अफगाण सुरा म्हणतात.
हां. हां.
मध्ये ज्या आहेत त्या दोन बायोनेट आहेत, म्हणजे संगीन आहेत बंदुकीच्या, ब्रिटिश आहेत त्या दोन्ही, की ज्याचा उपयोग भोसक नाही, बंदुकीच्या पुढे लावून भोसकण्यासाठी व्हायचा.
हम्म. हो.
मध्ये तो भाला आहे, भाल्याचा प्रकार आहे. पलीकडे आहे तो सोसून पत्ता नावाची तलवार आहे, त्याला सोसून पत्ता म्हणतात.
हां.
हाही एक भाल्याचा प्रकार. ही विजापुरी आपली कट्यार आहे, कट्यार जे आहेत.
हां.
आणि खाली आहेत ते सगळे खंजीर आहेत, हां वेगवेगळे.
उभाच घ्या, उभाच उभाच घ्या. हां.
हे कुलपांचे प्रकार आहेत वेगवेगळे.
उभाच घ्या.
ही कुलपं आहेत, या कुलपांचे वेगवेगळे प्रकार आहेत या टाईपचे.
हां. वा.
आणि हा कोयत्याचा एक प्रकार आहे, ग्रामीण भागातील आपला वापरण्यासाठी कोयत्याचा एक प्रकार आहे. तर इकडे पण आपण कट्यार लावल्यात, या जाळीदार कट्यार आहेत, त्याला हे आहे खंजीर आहे.
हां. हां.
आणि हे वेगवेगळे फोनचे प्रकार आहेत, कॅमेरे वेगवेगळे आहेत. आणि ह्याच्यामध्ये मध्ये शिलाई मशीन आहे छोटं, एकोणीसशे वीसचं शिलाई शिलाई मशीन आहे, शीट मेटलचं.
अच्छा. हां. अरे बापरे. अच्छा.
हां, हे आता खूप दुर्मिळ आहे म्हणजे ते, आणि अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये, वर्किंग कंडिशनमध्ये आहे.
वा.
अशा टाईपचे हे आपण थोडी जेवढं जमेल तेवढं आपण गोळा केलेलं आहे आपल्याकडे.
ठेवलं. तर कधी पुण्यामध्ये येणं झालं तर आवर्जून सदाशिव पेठेमध्ये इतिहास संशोधक मंडळ किंवा भरतनाट्य मंदिर त्याच्या बाजूला आपल्याला तिरळेंच्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील.